ॐ गणेशाय नमः. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका। भक्तीने स्मरता नित्य आयुर्कामार्थ साधती। प्रथम नाव वक्रतुंड दुसरे एकदंत ते। तिसरे कृष्णपिंगाक्ष चवथे गजवक्र ते। पाचवे श्रीलंबोदर सहावे विकट नाव ते। सातवे विघ्नराजेंद्र आठवे धूम्रवर्ण ते। नववे श्री भालचंद्र दहावे श्री विनायक। अकरावे गणपती बारावे श्री गजानन। देवनावे अशी बारा तीन संध्या म्हणे नर। विघ्नभीती नसे त्याला प्रभू तू सर्व सिद्धी दे। विद्यार्थ्याला मिळे विद्या धनार्थ्याला मिळे धन। पुत्रार्थ्याला मिळे पुत्र मोक्षार्थ्याला मिळे गती। जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ। एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय। नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे। श्रीधरांनी मराठीत पठण्या अनुवादिले.